हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज ना व्हिडिओ करायचा आहे, त्याच्यामुळं आज मला दोन वेण्या घालायच्या आहेत. तर तुम्हाला कळेल कोणता व्हिडिओ मी करणार आहे काय ते. तर आता वेण्या घालून घेते, त्याचीच तयारी चालू आहे. रुपाली आली आणि आता मुलांची परीक्षा चालू आहेत, मला सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे मग हे व्हिडिओ बनवायचे, नाही तर मग नसते बनवायला लागले.
काय
ये व्हिडिओ बनवायचं म्हणलं चालू आहे, तयारी करते ना व्हिडिओची. बस
कोणत्या केसाचं काय चाललंय?
वेण्या घालते ना दोन.
तुम्ही का?
मला कळेल आम्ही कोणता व्हिडिओ करतोय. तर आली घेऊन.
हा, आले आले. श्रुतीचा फोन आला का?
काय माहिती, काल बोलवलं ना तुला.
हा, म्हटलं 1 तारखेला 2 तारखेला. हम्म. हा.
ऐ गं.
कोण आलं? आलं दरवाजा वाजला.
नाही नाही वाजला ना.
वाजले फक्त दादा आला. लय लवकर आला.
दादा आला. आज दोनला सुटणार होते, आज एकच पेपर होता.
वय. फोन लागला आला मग.
कोणाला?
वेदांतांना कशीत का रिव्हिजन हे पेपर लिहिणार आहे, पेपर लिहायचा आहे, आता अभ्यास करायचा.
काय माहिती कशा दिसतात.
चांगलं.
तर आता आम्ही व्हिडिओ करून घेतो. घालून झाले आणि आता म्हणलं रुपालीचा मेकअप करा. रुपालीचा मेकअप करायला लागला आता. बरोबर
मी काय अशी एवढ्या आजारी काय लावलाय मेकअप म्हणून मी राहा.
नाही, थोडाच लावला इथे.
हा, मी काय म्हणते असं काळ काळ दिसायला लागलंय माझं.
कोण आहे दीदी उघड गं.
मेकअप केला तरी दिसत नाही. बघ बरं.
थोडस नाही दिसत ती.
डोळा डोळा मी असं हे करून टाकला, काळा निळा मारून मारून.
बहुत मारती है.
गुरुजी पुसून टाकशील तू. <laughs> या हाताने, या हाताने कर. हे दुखतंय तुझं ना.
हा, दुखतंय.
इकडून इकडून हा.
गुरुजी बहुत मारती, पहले नहीं मारती थी, अब 10वीं कक्षा में गई, बहुत मार, बहुत मारती.
अभी भाई देखो, तुम्हारा अभी मैं रक्त निकालूंगी, इधर से ब्लड निकालूंगी. अब दिख रही ना, अब दिख रही ना, मैंने मारा मारा हुआ लड़की. माँ, मेरी माँ. चला आता आम्ही व्हिडिओ काढतो बरं का, शूट करतोय. शूटसाठी काय पण करायला लागतं आम्हाला कधी कधी.
चल.
बहुत मारती है.
बहुत मारती. अभी निकालते हैं हम वीडियो गुरुजी.
अभी निकालते हैं गुरुजी का वीडियो, फिर आप अच्छा लगा तो लाईक ठोको. चला.
चला.
तर एक दोन टेकमध्ये व्हिडिओ आमचा झाला पूर्ण. भरपूर हसलो, भरपूर एनर्जी लागली त्या व्हिडिओसाठी. बघितल्यानंतर, मी जेव्हा टाकेल तेव्हा बघितल्यानंतर नक्की कमेंट करा की कसा आहे आणि हे करा. तर आज घरी आलेले आहेत पाहुणे, थोडेसे जवळचेच आहेत, रेग्युलरली येतात वगैरे. तर ते आले. त्याच्यानंतर मग प्रिशाला साडी शिवायला टाकलेली तिच्याकडे, तर त्याच्यामुळे ती घेऊन आली होती आणि नंतर मग भरपूर खुश झाली प्रिशा. सगळ्यांनी छान शिवली होती साडी वगैरे. आणि त्यानंतर मग इथं जेवण वगैरे झालं सगळ्यांचं आणि त्यानंतर आता मी इथं भांडे वगैरे घासून घेते. तिघींच्या आमच्या गप्पा चाललेल्या आहेत किचनमध्ये. तर कधी पण काय पण म्हणजे पाहुणे वगैरे आले ना, तर किचन हाच आमचा एकमेव ठिकाण असतं जिथं आम्ही गप्पा वगैरे मारतो. कारण किचनमध्ये कामं असतात आणि काम करता करता म्हणजे एक वेगळीकडे जाऊन गप्पा मारण्यापेक्षा किचनमध्ये काम करता करता गप्पा गप्पा पण होतात आणि व्हिडिओ पण होतो आणि कामं पण होतात. असं आमचे तीन हे होतात. त्याच्यामुळे मग किचनमध्येच आम्ही गप्पा मारतो. त्यानंतर मग ती गेली आणि त्यानंतर मग आम्ही पण गेलो. रुपाली मी भाजी आणायची होती त्यासाठी, ती पण आम्ही पण जाणार आहेत. तर आता चला, आमच्या इथं चाललेल्या गप्पा इकडं.
आम्ही आलोय बाजारात. असलं ग्रीन कलरचं, ग्रीन कलर लॉलीपॉप आवडतं का?
तुला काय घ्यायचं? घे ना, घे.
तर बोलता बोलता, बसता बसता संध्याकाळ कधी होते कळतसुद्धा नाही. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहे तिथं मार्केटमध्ये जायचं होतं, तर आईंचं आणि मुलींचं काहीतरी घेणं चाललं होतं इथं.
आणि मी चालले बाजाराला. इथं कधी बिल्डिंगचं काम चालू व्हायला लागलं? लय दिवस झाले. हा का, मी खालीच बघून जाते, वर बघतच नाही.
तर आजचा व्हिडिओ कसा होता नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.